TET उत्तीर्ण नसेल तर ते दोन अटेम्प्ट त्यांनी वर्षाचे दोन परीक्षांसाठी त्यांनी वेळ दिला आहे, नसेल तर सेवेतून बडतर्फ करण्यात निकाल आहे. या संदर्भामध्ये अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघाच्या वतीनं संपूर्ण भारतामध्ये आज 15 सप्टेंबरला जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत
हो. कुठं आहे?
शैक्षणिक महासंघ संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग महाराष्ट्र राज्य च्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलेले आहे. देशामध्ये TETच्या संदर्भामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे शिक्षकांच्यामध्ये आणि 1 सप्टेंबर 2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये एक निकाल दिलेला आहे आणि देशातील सर्वच शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण होणं कंपल्सरी केलेलं आहे, गरजेचं केलेलं आहे, अशा प्रकारचा हा निकाल आहे. त्यामधून जे 1 तारखेला ज्यांचं 53 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशांना त्यातून सूट दिलेली आहे आणि त्याचबरोबर 2010च्या पूर्वी जे सेवेत लागले आहेत त्यांना पण TETची परीक्षा पास होणं, उत्तीर्ण होणं कंपल्सरी आहे आणि त्यानंतरसुद्धा कंपल्सरी केलेलं आहे. म्हणून हा थोडा विरोधाभास आहे. RTE कायद्यामध्ये NTCच्या शैक्षणिक पात्रतेच्या अधिनियमामध्ये जे पूर्वी लागलेले 2010च्या पूर्वी त्यांना TET परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक नाही अशा प्रकारचा शासनाचा निर्णय आहे, केंद्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा. म्हणून या निर्णयामुळं देशातील जवळपास 20 लाख शिक्षकांच्या सेवेवर गंडांतर येत आहे. त्यांनी काय सांगितले त्यामध्ये 2 ॲटममध्ये जर ही परीक्षा पास झालं, उत्तीर्ण झालं तर ते सेवेत असतील, नसतील तर त्यांना सेवेतून सेवानिवृत्त केलं जाईल. त्यांना कुठल्याही प्रकारची पदोन्नती पाहिजे असेल, पदोन्नतीसुद्धा साथीसुद्धा हा TET परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक केलेलं आहे. म्हणून या निर्णयामुळं देशातील सर्व शिक्षकामध्ये, राज्यातील सर्व शिक्षकामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आम्ही विनंती केली आहे, हा निर्णय विरोधाभासी आहे, म्हणून यामध्ये तुम्ही हस्तक्षेप करावा आणि देशातील शिक्षकांना दिलासा द्यावा अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आज आम्ही जिल्ह्यातील महाराष्ट्राचे शिक्षक परिषद व इतर सर्व संघटनांचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष हेही प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हे निवेदन माननीय निवासी उपजिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द केलेलं आहे. आणि संपूर्ण देशामध्ये आज अशा प्रकारचा कार्यक्रम नियोजन हे केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व संघटनांचे पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहून निवेदन देण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचासुद्धा मी या ठिकाणी मनस्वी त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
आज जिल्हाधिकारी महोदय यांना आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि अखिल भारतीय शैक्षिक महासंघातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. ते निवेदन असं आहे की सबंध देशामध्ये TETचा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतलेला आहे आणि या निर्णयामुळं 20 लाख शिक्षक बाधित होत आहेत आणि 20 लाख शिक्षकांना ही TETची परीक्षा द्यावी लागणार आहे. सर्व शिक्षक वेगवेगळ्या परीक्षा देऊन पात्रता पूर्ण करून आज 30-30, 35 वर्ष सेवेमध्ये घालवलेली आहेत. असं असताना सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय सर्व शिक्षकांसाठी नव्हे तर सर्व शिक्षण क्षेत्राला धक्कादायक असा आहे आणि या निर्णयामुळे आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून हस्तक्षेप याचिका दाखल करावी आणि याबाबतचं हे निवेदन आहे. या निवेदनाची पार्श्वभूमी आमचे प्रांताध्यक्ष मधुकर उन्हाळे सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.